अमरावती जिल्ह्यातील तिवसा पोलीस स्टेशनच्या आवारात सहा मे रोजी यशस्वीरित्या विनानावे असलेल्या एकाहत्तर भंगार वाहनांचा लिलाव करण्यात आला. या कार्यक्रमात ठाणेदार प्रदीप शिरस्कार आणि पी एस आय सचिन लुले यांची प्रमुख उपस्थिती होती. लिलावामुळे पोलीस स्टेशनमध्ये मूल्यहीन ठरलेल्या या वाहनांमुळे निर्माण झालेल्या जागेच्या समस्येवर तोडगा मिळाला. तिवसा पोलीस स्टेशनच्या आवारात बरेच वर्षापासून अनेक मोटारसायकल विविध कारणांमुळे एकाच ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. या वाहनांचा उपयोग न झाल्यामुळे ते मूल्यहीन ठरले आणि त्यामुळे पोलीस स्टेशनच्या आवारात जागेची कमतरता जाणवू लागली. संबंधित अधिकारी भातकुली यांनी या वाहनांचा लिलावाबाबत आदेश दिले. लिलाव सुरू झाल्यावर मोठ्या संख्येने विक्रेत्यांनी यात भाग घेतला. यावेळी तिवसा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीप शिरस्कार, शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले, महसूल विभागाचे नायब तहसीलदार Ashish Nagare, P S I Ganesh Sapkal, P S I Akshay Bhaganagare, P S I Suresh Shinde, P S I Sunil Patil, P S I Rajshree Chandapure, police constable Arvind Gawande, police constable Pramod Ingale आणि समस्त तिवसा पोलीस कर्मचारी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
ते पुष्कळ दिवसाचे भंगार गाड्या, बेवारस गाड्या या रेकॉर्डर नव्हत्या, त्या गाड्या इथं पडलेल्या होत्या. त्यामुळे पोलिसांची जागा पूर्ण व्यापलेली होती. सदर गाड्याचा आम्ही रेकॉर्ड काढून आम्ही त्या लोकांना पत्र पण पाठवले, पण ते कोणी घ्यायला आलेले नाही आहे आणि गाड्या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे सदर गाड्याचा लिलाव करून तो पैसा सरकारी जमा करावा याकरता आम्ही लिलाव प्रोसिजर आयोजित केली होती. आज या ठिकाणी एकूण एकोहत्तर गाड्या त्यांचं आम्ही आर टी ओकडून व्हॅल्युएशन करून आणि ही जे लिलाव प्रक्रिया याच्यात एक समिती नेमून सदर गाड्यांचा लिलाव केला. त्या गाड्यामध्ये या याचा लिलाव एक तवक्कल म्हणून एक जे हे आहेत लिलाव तू उभे होणारे बोलणारे, त्यामुळे तीन तीन लाख पन्नास हजारमध्ये हा लिलाव संपला. सदर ज्या गाड्या ते त्यांना सांगितलेलं आहे की सदर गाड्याचे chassis number, engine number, name plate कुठेही त्याचा गैरवापर होणार नाही, करता ते त्याला कट करून घेऊन जातील. धन्यवाद.
उसका मैं संचालक हूँ, मालक हूँ, अलीम खान सलीम खान. ये तिवसा पुलिस स्टेशन का जो माल है, मैंने साढ़े तीन लाख पचास हज़ार रुपये में खरीदा हूँ और ये माल को जो है मैं चेचिस नंबर, इंजन नंबर यहाँ से खोड़कर उठाने वाला हूँ और सात दिन के अंदर मेरे को माल उठाना है यहाँ से. तीन लाख पचास हज़ार रुपये में. इकहत्तर गाड़ी है, सेवेंटी वन. चेचिस नंबर, इंजन नंबर खोड़ के ले जाना है, जगह पर से काट के ले जाना है. उसकी आइडेंटिफाई पूरी मिटाना है अपने को, गाड़ी की आइडेंटिफाई रहना है सात दिन के अंदर.